नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकास आव्हाड, सायंट केमिकल प्रतिनिधी. आज आपण आलोय दिंडोरी तालुक्यातील देवळीचा पाडा या गावामध्ये. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रोहिदास रामचंद्र गायकवाड, राहणार देवळीचा पाडा, पोस्ट पिंपळपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा. तर तुम्ही काकडीची शेती किती दिवसापासून करता?
अ, काकडी शेती मी कमीत कमी मला झाली चार वर्ष करून.
ओके, तर काकडीच्या शेतीमध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम जाणून यायचे?
काकडी शेती ही आज मी बरेच प्रयत्न केले, काही गोष्टी म्हणजे असे आपटेक वगैरे होत नसतं, काही शेंडा पण चा- चांगला चालत नसता आणि पांढरे मुळे पण चालत नसते.
हा.
पण एक औषध मला डॉ डॉक्टर ग्रो हे औषध मला एक अ, सरांनी सांगितलं.
हम्म. तर डॉक्टर ग्रोथ वापरल्यामुळे तुम्ही तुमच्या काकडीच्या शेतीमध्ये काय काय बदल जाणून आले?
डॉक्टर ग्रोथमध्ये ते सोडल्यामुळं त्याच्यापासून ना एक फुटवा, काळोखी आणि चांगली वाढ, हा, पांढऱ्या मुळ्याची चांगली संख्या वा वाढायला लागली.
हा, पांढऱ्या मुळ्यांची संख्या हो,
तिथून मग ते आपटेक चांगलं झालं,
आणि शेंडा पण तुमचा मोठ्या प्रमाणात वाढवायला लागला.
चांगला झाला. हो.
तर इतर शेतकऱ्यांनी डॉक्टर ग्रोथ हे प्रोडक्ट काकडी पिकामध्ये वापरलं पाहिजे.
हो, वापरलं पाहिजे ना.
हा, तर तुमच्याही प्लॉटमध्ये मरकूज, मुळकूज आणि शेंडा अं, ची वाढ होत नसेल आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण कमी असेल तर सायंट केमिकलचं डॉक्टर ग्रोथ हे प्रोडक्ट एक एकरासाठी पाचशे ग्रॅम अवश्य वापरा. धन्यवाद. धन्यवाद काका.
धन्यवाद.